तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, सकाळ सकाळ आपल्याला सात वाजता भाडं आलेलं आहे, ते पण प्रायव्हेट भाडं आहे. ते भाडं घेऊन आपण आलेलो आहे. इथं पाठीमागं गाडी खाली करायची चालू आहे, तुम्हाला दाखवतो मटेरियल काय काय नाही. तर आज ब्लॉ आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे आजचा ब्लॉग स्टार्टपासून एंडपर्यंत विदाउट स्किप करता नक्की पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. तर चला मित्रांनो, तुम्हाला मटेरियल दाखवतो काय काय नाही. तर मित्रांनो, आपण ही गाडी लोड करून आणलेलं आहे. हे सामान इथं उतरत चालू आहे. इथे इव्हेंट आहे, इथं मटेरियल सोडायचं आहे खाली. हे आज आपण टायर चेंज केला आहे, नवीन टायर टाकला आहे. टायरचा प्रॉब्लेम झाला, आपला एक टायर खराब झाला आहे. सकाळ सकाळी नऊ वाजेपर्यंत ट्रिप कंप्लीट झालेली आहे आपली, चांगली तगडी, विशेष नाही. ब्लॉगच्या एंडला तुम्हाला सांगतो किती भाडं घेतलं याचं काय नाही, प्रायव्हेट भाडं आहे, <clears throat> त्यामुळे सकाळी लवकर उठून आलोय. चला तर चला मित्रांनो, गाडी खाली झालेली आहे. <clears throat> आता इथं जाऊन थांबू आपण जरा, आज चहा पाणी करू, कारण सकाळी चहा वगैरे काही केलेलं नाही, चहा सोडा आंघोळ पण नाही केलेली आज. तर त्यात चला चहा तर घेऊ आज सकाळ सकाळ. तर मित्रांनो, तुमच्यासाठी सगळ्यांसाठी एक सरप्राईज आहे, तुम्हाला दाखवतो कसं वाटतं मला फक्त सांगा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट आल्या पाहिजेत. ह्या गोष्टी होती, हे मी तुमच्यासाठी केले, मी हे माझ्यासाठी केले, सगळ्यांसाठी केलेलं आहे. बघून घ्या. हे बघा, आपलं शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा याचा पोस्टर लावलेला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला सांगा कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कसं वाटलं. तर चला, तर मित्रांनो, आता मी रावेतवरून डायरेक्ट इकडं येरवड्याला आलो आहे. ॲक्च्युली काय झालं, आमचे ओळखीचे जरा जवळचे लोक आहेत, म्हणजे आमचे शेजारी राहायला होते जवळजवळ चार पाच वर्ष आम्ही एकत्र राहिलेलो आहे जवळ शेजारी. तर त्यांची आई एक्सपायर झालेली आहे, तर त्याच्यासाठी आता आलो इकडं मैतीला मी स्मशानभूमीमध्ये. कारण काय, आपण नंतर पण ऑनलाईन करून आपण धंदा करू शकतो. कसा विषय काय माहिती आहे का, माणसाने सुखात नाही तर दुःखात गेलंच पाहिजे. त्यांच्यासाठी असल्या गोष्टींना कधी इग्नोर करून नाही चालत. त्यामुळे म्हणलं मैतीला जावं अगोदर, म्हणून इकडं आता स्मशानभूमीत आलो आहे मी. थोडी मयत करू आणि मग घरी जाऊ, आंघोळ वगैरे करू आणि त्यानंतर मग आपण ऑनलाईन थांबू, काय होईल ते होईल. तुम्हाला दाखवतो मी इथं स्मशानभूमीत आलो. तर मित्रांनो, हे बघा, ही स्मशानभूमी आहे, तयारी चालू झालेली आहे नाही का, ते गवऱ्या वगैरे आणायचं आणलेत आत्ता. तर आपण आता इथंच थांबू थोडं थोडा टाईम, मयत वगैरे झाल्यावर मग जाऊ आपण.
तर मित्रांनो घरी आलो, घरी येऊन आंघोळ बिंघोळ केली, जेवण वगैरे केलं आणि ट्रिप आली आपल्याला घोरपडीची. इथनं जवळच पिकअप आहे, तर जाऊ पटापट लोकेशनला, बघू काय म्हटलं आहे काय नाही. चला. तर मित्रांनो ड्रॉप लोकेशनला पोचलेलो आहे आपण. गाडी खाली करायची चालू आहे काम. आणि बघा इथून खाली वेगळं दिसते, इथून वेगळं दिसते, मॅजिक. तर मित्रांनो आपलं आणखी एक बुकिंग आलेलं आहे, अं, कोरेगाव पार्कवरनं वडगाव शेरीला घेऊन जायचं मटेरियल. आपलं यूट्यूब चॅनलचं नाव दिसत आहे, तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, त्यासाठी बनवलेलं आहे. तुम्ही पण सहकार्य करा जरा आणि व्हिडिओ विदाऊट स्किप करता बघत जावा जरा, म्हणजे जरा पटापटापटा आपलं वॉच टाईम वगैरे वाढेल. ठीक आहे, जरा मटेरियल बघू आता काय काय नाही, पटदिशी भरू आणि जाऊ. हां, उधर से रस्सी टाईट करके ले लो उसका. तर मित्रांनो गाडी आपली खाली झालेली आहे आणि ट्रॅफिक असलं बेकार लागलाय ना, जो तो आडवा ते डोळा घुसवा लागलाय, राईटने येतोय, लेफ्टने येतोय, कुठने येतोय, मधने येतोय, काय काय कळना झालंय मला ज्या आईला. इतकं ट्रॅफिक कसं काय वाढली म्हणजे काय, मी लय दिवसातनं रात्रीची गाडी चालवतोय पुण्यात का काय, म्हणजे आज लयच विषय वेगळा दिसायला लागलाय. पण काय हरकत नाही, गाडी खाली झाल्या आणि आठ वाजलेत आणि आपली सुट्टी झालेली आहे लिगली लिगली. आता पटा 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 जाऊ. आता बघा यो गडी बळच राईटला गाडी मारायला लागलाय, बळच. आमचं चुकतंय का तुमचं चुकतंय आता ह्याचं संशोधन करायला वेळ लागेल, त्यापेक्षा आपण पटदिशी घरी पोहोचू. चला बघा बघा हे ट्रॅफिक बघा, सगळीकडं तुंबलंय, सगळीकडं अक्षरशः तुंबलंय. कोरेगाव पार्क मध्ये पण तुंबलंय, इकडं खराडे बायपासला पण तुंबलंय. आज काय दहा वाजल्याशिवाय घरी जातो का नाही काय माहिती. चला हिला ही पोटरवाल्याला भाडं पडले वाटतं. मोकळं आहे मोकळं आहे, कधी ट्रॅफिक मोकळी व्हायची, पाटापाटा जायचो. आतमध्ये दिसते ना, आतमध्ये दिसते ना.
मित्रांनो, रात्रीचे बघा किती वाजले, बारा वाजून तेवीस मिनटं आणि आपल्याला बुकिंग आलेली आहे. गाडी लोडिंग करायची चालू आहे आणि आपल्याला सोडायचं आहे पिंपळे गुरवला, तर पटापट जाऊन सोडू. तर मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो विषय काय. जे आपण सकाळी पहिलं जे भाडं मारलं इव्हेंटचं, ते मटेरियल जिथं आपण रावेतला सोडलं होतं ना, ते मटेरियल घेण्यासाठी आपण रात्री इकडं आलो होतो साडे दहा अकरा वाजता. इकडं आल्याच्यानंतर इथलं काम उरकलं होतं म्हणून आपल्याला पोटरवरती एक ट्रिप आली रात्री, रावेत ते पिंपळे गुरवची, ती साऊंडवाल्याची ट्रिप आपण ते सोडून इथं परत रिटर्नला आलो आहे. आणि ही ट्रिप जी आहे ना आपल्याला लेबरसोबत आहे आणि चांगली ही प्रायव्हेट ट्रिप आहे. आता ही भरतो आहे. आता रात्रीचे वाजले दीड, ठीक आहे. आता गाडी लोड केलेली आहे, थोडंसं मटेरियल आलं आहे, तेवढं लोड करून आपण डायरेक्ट लोहगावला जायचं आहे. तर चला.
उसमें पाँच बाई छः के फ्रेम बैठेंगे ना.
हां, तर हे मटेरियल आहे. आता अंधारात बॅटरी डाऊन झाली त्यामुळे फ्लॅश लाईट ओपन होईना. आणि ह्या गाडीमध्ये हे टेबल आपण सकाळी हे टेबल आपल्या गाडीत होतं आणि बाकीचं मटेरियल आता आपल्या गाडीमध्ये भरले आहे. आता माझ्या मागं फ्रेम बघितलं, तुमच्या लक्षात आलं असेल, सकाळी आपण इथं म सामान सोडायला आलो होतो, ते सामान घ्यायला इथं आलो. तर आज जवळजवळ थंडी वाजत होती, कारण आता अक्षरशः घाम निघायला लागला सामान भरून भरून. चला.
눈 뜨면 눈부신 아침 햇살과 모닝콜로 너와 시작하는 하루, 마치 내 인생의 포커스가 지금에 맞춰진 걸까? 따뜻한 모닝커피의 향.
तर मित्रांनो, टाईम बघून घ्या, तीन वाजून पंचवीस मिनटं झालेत, म्हणजे साडेतीन वाजलेत. तर मित्रांनो, गाडी खाली केलेली आहे, साडेतीन वाजले. आता आपण लोहगावमध्ये पोहोचलो आहे. आजचा ब्लॉग मी इथं आज रात्री साडेतीन वाजता एंड करत आहे. आज इतकी मेहनत केलेली आहे ना, जवळजवळ गाडी आज करेक्ट दोनशे किलोमीटर पळलेली आहे, दोन किलोमीटर कमी. तर आजची अर्निंग किती झाली हे पण तुम्हाला सांगतो. आज पण सकाळची जी पहिली प्रायव्हेट ट्रिप मारली, हां, त्यानंतर आपण ट्रिप मारली लोहगाव ते सोपानबाग, ती आपल्याला पडली साडेसातशे रुपयाला. त्यानंतर आपण कल्याणनगरला आलो, कोरेगाव पार्कवरनं वडगाव शेरीची ट्रिप पडली, ती आपल्याला पडली चारशे पासष्ट रुपयाची. त्यानंतर मग आपण संध्याकाळी ह्या रावेतला परत गेलो हे मटेरियल घेण्यासाठी. तर हे मटेरियल आणून लेबरसोबत सोडायचं आपण दोन हजार रुपये रेट लावले, कारण सकाळी सोडायचं आणायचं दोन्ही आपलं ठरलं होतं, ट्रिपचे रेट वेगळे होते. आणि तिथं गेल्याच्या नंतर आपल्याला एक ट्रिप पडली रा रावेत ते नवी सांगवी ट्रिप पडली आपल्याला ती ट्रिप पडली आपल्याला साडेआठशे रुपयाला. तर ह्या पद्धतीने अर्निंग आहे आपला आजचा. म्हणजे तुम्ही कॅल्क्युलेशन करा किती अर्निंग झाली, काय झाली. कारण मी आता इतक्या ह्याच्यामध्ये नाही की आता कॅल्क्युलेशन करून तुम्हाला सांगावं. डोळ्यावर इतकी झोप आलेली आहे, म्हणजे मरण्याची झोप आले. आणि तुम्ही म्हणत असाल की आता एवढी ट्रिपा का कर- करतोय, तर त्याच्या पाठीमागं कारण असं आहे की आज ट्रिपा आल्या तशा, म्हणून मी ट्रिपा केल्या त्या. बॅक टू बॅक ट्रिपा आल्या. आपण सकाळी ठरवून घेतलं होतं प्रायव्हेट ट्रिपला सकाळी सोडायचं ना आणायचं, आणि ते लेबरसोबत होतं, त्यामुळं ते म्हणजे चार हजाराची ही ट्रिप होती प्रायव्हेटची, सकाळी सोडायचं ना आणायचं. आणि हे परत ह्या आपण पोर्टरवरती ट्रिपा मारलेल्या, त्यामुळं चला तर अशा पद्धतीने आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करत आहे. I hope की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑल सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.